हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण तुम्हाला सांगायचं, कोणताही व्यवहार करताना बघा, ज्यावेळेस आपलं आपण प्रॉब्लेममध्ये असतो, अडीअडचणी येतात, त्यावेळेस आपल्याला कुणीही होत नाही. पण तुम्हाला सांगायचं, एरवे आपलं चांगलं झाल्यावर मग त्यावेळेस आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्याला मापं काढणारी, नंतर आपल्याला तुम्हाला सांगायचं भरपूर म्हणजे हे करणारी, नावं वगैरे ठेवणारी भरपूर जण असतात. त्यामुळं आपण ऐकावं जनाचं आणि करायचं आपल्या स्वतःच्या मनाचं. तर तुम्हाला सांगायचं, मी ह्या आता पाच सात वर्षात म्हणजे करिअर करताना बाकीचं तर तुम्हाला सांगायचं भरपूर मी म्हणजे मला असं तुम्हाला सांगायचं आयतं काही नाही भेटलेलं. त्यामुळं मी कधीही कोणाची अपेक्षा पण नाही करत. आपल्या आपल्याला जितकं होता येईल तेवढं करायचं आणि आपली स्वप्न आपण स्वतःची जीवावर पूर्ण करणे हे माझं ध्येय असतं पहिल्यापासूनचं. आणि तुम्हाला सांगायचं, ह्या पाच सात वर्षात ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं मी मैत्रिणी बनवायला शिकले, तर मी मास्क पण शिवताना तुम्हाला सांगायचं मी दहा माझ्या फ्रेंड सर्कलचाच ग्रुप होता, त्यांना काहीच काम नव्हतं. तर तुम्हाला सांगायचं त्यांना पेमेंट पडून मग दिवसाला तुम्हाला सांगायचं तीन तीनशे रुपये मी सगळ्यांच्या ऑर्डरी मी तुम्हाला सांगायचं सगळं मार्केटिंग वगैरे करत असताना तुम्हाला सांगायचं मला त्यातून नाही म्हटलं तर दिवसाला एक पाचशे रुपये भेटायचे. त्यामुळं तुम्हाला सांगायचं मला त्यातून मैत्री सर्कलनं आधारच दिला. आपल्या नातेवाईकांपेक्षा कधी पण बघायचं मैत्रिणी जरा वेळेस त्यांचा दर्जा उच्चच असतो असं मी तर मानेन. का तर म्हणजे ज्यावेळेस आले तेव्हा मी माझ्याकडं म्हणजे भाडं भरायसुद्धा माझ्याकडं पैसे नव्हते आणि माझं भरपूर म्हणजे हे व्हायचं, नातेवाईक फोन करून वगैरे असं विचारायचे की बरी आहेस का बाई, पोरगी बरी आहे का, तू बरी आहे का, असं सगळं विचारायचे, काय चाललं आहे वगैरे. पण ज्यावेळेस आपल्याला हेल्प लागते त्यावेळेस कुणीही नाही होत. लांबचं कशाला, मला एक आता तुम्हाला सांगते को कोइन्सिडेंटली म्हणजे मला एक प्रसंग आठवला म्हणून मी तुम्हाला ते सांगते. तर मला बघा आपल्या म्हणजे तुम्हाला सांगायचं लहान बहिणीचं लग्न असतं तेव्हा तुम्हाला सांगा किती हौस असते लग्नात, मेहंदी म्हणजे असं किती काय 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 असते फंक्शन्स, प्रत्येक फंक्शनला आपण आनंदी हॅप्पी असावं. तर त्यावेळेस म्हणजे तुम्हाला सांगायचं परिस्थिती तुम्हाला सांगायचं अशी चांगलीच नव्हती. आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगायचं पप्पांचं माझ्या मी चाळीस हजार रुपये देणं होते. मग त्यावेळेस परिस्थिती पण इतकी नव्हती, म्हणजे पप्पांच्याकडं पण भरपूर पैसे नव्हते आणि मग पप्पांच्याकडे होते तेवढे मग त्यांनी लग्नाला वापरले. पण आता माझ्याकडे आहेत म्हटल्यावर ते मागणारच ना. पण माझीही त्यावेळेस परिस्थितीच नव्हती. मी शेतात राबत होती, म्हणजे असं जनावराचं वगैरे असं इतकं म्हणजे मला येणंच नव्हतं की दिवसाला म्हणजे मी तुम्हाला सांगायचं चाळीस हजार रुपये देईन का. तर मला त्यावेळेस तुम्हाला सांगायचं एक लयतले जनावराचं वगैरे एक साठ सत्तर रुपये येत असतील. मग साठ सत्तर रुपयेतून मी तुम्हाला सांगायचं चाळीस हजाराचा टप्पा माझ्यासाठी महाभयानक होता.
मग तुम्हाला सांगायचं मी पप्पांना पैसे देणार कशी मी विचारत होते. तर तुम्हाला सांगायचं त्यावेळेस कुणी म्हणजे एक आम माझा नातेवाईक अजूनही माझ्या ते काळजात माझ्या तो शब्द आहे, तो मला फटकन म्हणला, तुला जर पैसे म्हणजे चाळीस हजार रुपये देऊन अदर तुला काहीतरी एक वस्तू घ्यायची असेल तर तू लग्नाला ये, नाही तर तू लग्नाला येऊ नकोस. म्हणजे मला असं त्यावेळेस असं इतकं मला म्हणजे असं वाईट वाटलं ना त्यावेळेस, अशी कंडिशन पण भरपूर म्हणजे बिकट, इतकी वाईट परिस्थिती की म्हणजे कर्ज स्वतःचं, नंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या लाईफमधले सगळे डिसिजन मोठ्याने घेतल्यामुळे मला ते येईल तो दिवस फेस करावाच लागला. का तर आपलं वाईट आहे, इतरांचं वाईट होऊ नये म्हणून मी आपली करत राहायची, शांत राहायची. मग त्यावेळेस मला तुम्हाला सांगायचं माझी चूक नसताना मला अगदी शांत बसावं लागायचं, सगळं सहन करावं लागायचं. मग मी शांत बसले. नंतर तुम्हाला सांगायचं मग मग मी असंच ते पैसे तुम्हाला सांगायचं लग्ना दिवशी, लग्नाच्या आदल्या दिवशी मी ते पप्पांचे दिले. दिले तर तुम्हाला सांगायचं आणि त्यातून मग आता मी घेणार काय, मग त्यावेळेस मग तुम्हाला सांगा आता लहान बहीण आहे, सगळ्यांनी काहीतरी घेतलं आहे, आपली पण जबाबदारी असते, मग काहीतरी घ्यावंच लागणार ना. पण त्यावेळेस त्यांना हे कळालं नाही की म्हणजे ही आज कष्ट करते की म्हणजे हिच्याच्यानं होईल का, बरं हिच्या पाठीमागं खंबीरपणे नवरा हिला सपोर्ट करायला नाही आहे, हिचं किती हाल होईल, ही कुठल्या म्हणजे टेन्शनमधून जात असेल. मग आपल्याला तुम्हाला सांगायचं हिचं पुढं दिवस चांगले येणार आहेत की आपण हिला ह्या आत्ताच्या वाईट दिवसात असं म्हणू नये, असं त्यावेळेस तुम्हाला सांगायचं. म्हणून मी नेहमी म्हणत असते बघा की मला जगात मला समजून घेणारं कुणीही नाही भेटलं, आणि भेटलं नाही ते पण बरंच झालं. का तर मग मी तुम्हाला सांगायचं माझ्यात स्ट्रॉंग पॉवर झालीच नसती, मी स्ट्रॉंग झालीच नसती आणि मी काही ना काही तर तुम्हाला सांगायचं कमवायला शिकलेच नसती. मग तुम्हाला सांगते मी नेहमी म्हण मैत्रिणीचा उच्च दर्जा का, माझी अशीच एक फ्रेंड फ्रेंड माझ्या लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं मा दहावी बारावीपर्यंत मी अशी अशा माझ्या फ्रेंड होत्या, पण अशी जीवाभावाची सक्की मैत्रीण असं मी असं कुणालाच नव्हतं बनवलं. तितकी स्पेस मी माझ्या आयुष्यात कधीच कुठल्याच मैत्रिणीला दिलीच नव्हती. आणि असं आमचं जीवलं बॉन्डिंग. पण माझ्या लाईफमध्ये माझ्या पिल्लूच्या स्कूलमधली तिच्या फ्रेंडची मम्मी, आमच्या दोघींची इतकी भारी म्हणजे असं मैत्री, अशी इतकी कट्टर मैत्री, तिनं तुम्हाला सांगायचं माझी तिनं मला मैत्री करायला शिकवलं. तुम्हाला सांगायचं म्हणजे असं प्रत्येक कुठला प्रॉब्लेम आला ना तर तुम्हाला सांगायचं ती प्रॉब्लेममध्ये मला तुम्हाला सांगायचं नेहमी हे असं नव्हे, हे असं असं मला ती शिकवत राहिली. आज आज तुम्हाला सांगायचं मी यूट्यूबवर दिसते, पण पहिला पहिला मी तुम्हाला सांगायचं म्हणजे असं सोशल मीडियावर यायला वगैरे असं मला भीती वाटायची.
तुम्हाला सांगायचं मला असं वाटायचं की नको बाबा आपले व्हिडिओ यूट्यूबला जातील. असंच तुम्हाला सांगायचं होम मिनिस्टरचा इथं आमच्या इथे एक कार्यक्रम आला होता, तर तिनं तुम्हाला सांगायचं मैत्रिणीनं मी घेत मी काय केल्याशिवाय मी कोणता ड्रेस घातला तर तो तीच ड्रेस घालणार. काय आवडीचं आम्ही दोघी सेम आवडीचंच खायचो. काय असं म्हणजे काय साडी जर घेतली तर आम्ही सेमच घ्यायचो. असं प्रत्येक म्हणजे अशी आमची मैत्री तुम्हाला सांगायचं कट्टर झाली की म्हणजे ती तिचं तुम्हाला सांगायचं ती तिची खूप छान परिस्थिती आणि माझी जरा तिनं मला कधीच जाणवू दिलं नाही. त्यामुळं मी तुम्हाला सांगायचं आजही तिच्या बाबतीत म्हणजे जर असं काही वाईट झालं ना, ती जर माझं जरी तुम्हाला सांगायचं ही जर दुश्मनी जर आली तर मी तिच्या कधीच विरोधात जाणार नाही. इतकं म्हणजे तुम्हाला सांगा इतक्यापर्यंत आमचं हे. आणि आजही तुम्हाला सांगायचं आम्ही कुठं म्हणजे परवा तुम्हाला सांगायचं बाजारातसुद्धा आम्ही भाजी आणायला गेल्यावर भाजीवालासुद्धा म्हटला, अहो मैत्रीण तुम्ही संग संग दिसत नाही. आणि मैत्रीण जाते पुढं. मी म्हटलं अहो काका तिनं तुम्हाला सांगायचं स्कूटी घेतली आहे, ती स्कूटीवर येते आणि मी माझं काम आवरून तिची वेळ माझी वेळ असं चेंजेस होतात. इतक्यापर्यंत म्हणजे असं प्रत्येकजण आम्हाला आमच्या मैत्रिणीला असं नावजत होतं. असं मैत्री तुम्हाला सांगा प्रत्येकाच्या असं डोळ्यात खटकत होती. आजही तुम्हाला सांगायचं आम्ही दोघे आम्हाला आमच्या कामातून वेळ मिळत नाही, पण तुम्हाला सांगायचं आमची मुलं वगैरे आमच्यासमोर आले तर आम्ही एकमेकींच्या मुलांचं लाड वगैरे पुरवतो. असं आम्ही लय म्हणजे असं हे केलं. मैत्री ह्या विषयच माझ्यासाठी कन्सेप्टच. अनेकदा पण माझं सगळंच म्हणजे एक ते दहा तारीखपर्यंत आपल्याला बघा भाडं म्हणा भरपूर आपल्याला तुम्हाला सांगते सगळंच ऑल आपल्याला दहा तारखेपर्यंत सगळं नील करावं लागतं. तर त्या पिरियडमध्ये तुम्हाला सांगायचं माझ्याकडं पैसेच नव्हते आणि वॉटर पार्कला त्यावेळेस तुम्हाला सांगायचं असं सहल जाणार होती. आणि संध्याकाळी ती मला म्हटली मी जाणार आहे त्यामुळे तुला यावंच लागेल. उद्या तुम्हाला सांगायचं तिनं माझी फी भरली आणि मी माझं पिल्लू ती तिचं पिल्लू असं आम्ही फिरायला गेलो. असं भरपूर वेळा तुम्हाला सांगा. आणि एकदा पण माझं धंद्यात म्हणजे मी लॉसमध्ये आलते आणि त्यावेळेस माझं तुम्हाला सांगायचं गाडीचा मोठा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यानंतर माझं जे मसाल्याचं जे साहित्य होतं ते सगळं तुम्हाला सांगायचं असं म्हणजे असं पाण्यातच पडलं. म्हणजे असं साईडला असं हे होतं, ते काय असतं की हो लोखंडाचं पूल, पुलाच्या पलीकडेच तुम्हाला सांगायचं माझं ते सगळं साहित्य पडलं. मग तुम्हाला सांगायचं मला असं म्हणजे डिप्रेशन टेन्शन आलं होतं ना, तर त्यावेळेस ती मला लगेच म्हटली नको टेन्शन घेऊ. आणि तुम्हाला सांगायचं मग आपला स्वभाव नेहमी बघायचं. मग त्यावेळेस तिनं मला हेल्प केली. नंतर मी तिचे पैसे थोडे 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 नील केले. असं तुम्हाला सांगते प्रत्येक ठिकाणी मला मैत्रिणींनी खरं मला तुम्हाला सांगायचं भरपूर. आणि ज्यावेळेस आपल्याला तुम्हाला सांगायचं कुणीही नसतं त्यावेळेस आपल्याला तुम्हाला सांगायचं मैत्रिणी असतात.
आजही तुम्हाला सांगायचं मी आता लांबचं कशाला, मागच्या दोन महिन्यात मी प्रॉब्लेममध्ये अडचणीत आले, तर त्यावेळेस तुम्हाला सांगायचं माझ्या चुलत भावाने मला पैसे दिलते दोन हजार रुपये. मला माहीत होतं की म्हणजे पुढं आता अडचण येणार, मी माझ्या गाड्यांची कामं वगैरे निघाला, धंदा माझा लॉसमध्ये होता. तर त्यावेळेस तुम्हाला सांगायचं मी येता येताच वहिनीला माझ्या एक हजार रुपये देऊन आले का, तर मला माहीत होतं की पुढं पैसे भेटणार नाहीत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं एक हजार रुपये राहिलेले. मग माझे सगळे फॅमिली प्रॉब्लेम्स, दवाखाने सगळं एकदमच सगळंच गाठून आलं ना, भाडी म्हणजे भरपूर. आता तर तुम्हाला सांगते पिलूचं स्कूल वगैरे सगळं सगळं एकदम आल्यानंतर मी तुम्हाला सांगायचं माझ्या त्या दादाचे पैसे देऊ शकले नाही. तर तुम्हाला सांगायचं मला असं दिवाळीला तुम्हाला सांगायचं मी माहेरी गेली नाही म्हणून मम्मी मला म्हटली, बाळा तू आली नाहीस पण मी तुला पंधराशे रुपये खर्च करणार होते. मग मी म्हटलं मम्मीला, मम्मी तू मला पंधराशे रुपये खर्च करणार होतीस ना, तर मम्मी मला पंधराशे रुपये मिळाल्यासारखं आहे. मी असं तुम्हाला सांगते कोणाकडून कधीच कोणत्याच गोष्टीची अपेक्षा वगैरे कधीच करत नाही. मला हे वाटतं की म्हणजे असं बघा बायका वगैरे बघा छान छान तुम्हाला सांगायचं असं शॉपिंग वगैरे करतात की नवऱ्यांनी आपल्याला म्हणजे पैसे दिलं तर किती ऐश वगैरे करतात. पण माझं जे तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये असं मोठं मला असं गिफ्ट देणारं मला कुणीच नाही भेटलं. आणि मी कुणाकडून म्हणजे गिफ्टची अपेक्षा, माझं स्वतःचं गिफ्ट मीच, मी मला जे आवडते ती मीच करायचं. मीच तुम्हाला सांगायचं ते सगळं पैसे जमवायचे, मी स्वतःसाठीच ते सगळं म्हणजे घ्यायचं. मी दुसऱ्यांसाठी माझ्या छोट्या प्रयत्नातून मी इतरांसाठी करत राहते करत राहते पण त्यांना तुम्हाला सांगायचं ते कळतच नाही की म्हणजे बाबा आता तुम्हाला सांगायचं आता कोणत्याही नातेवाईकाला आता तुम्हाला सांगायचं लग्न वगैरे असलं तर बाबा म्हणजे बघा एखाद्याची परिस्थिती असली तर ती असं मोठी वस्तू वगैरे घेतं, पण एखाद्याची परिस्थिती जर नसली तर तुम्हाला सांगायचं त्यांना काही जीव द्यायचा का सांगा. तर तुम्हाला सांगायचं पटकन अशी बोलतात ना म्हणजे तुम्हाला सांगायचं आपल्या काळजाला लागतं. माझे पण हे पण दिवस जातील की कधी ना कधी तुम्हाला सांगायचं हे होणारच की. आणि मी भरपूर वेळा तुम्हाला सांगायचं मी आत आले, त्याच्यानंतर आणि मी उठून उभा राहिले, मी स्वतःचे तुम्हाला सांगायचं मी स्ट्रॉंग म्हणजे. आणि तुम्हाला सांगायचं मी माझ्या लाईफमध्ये मी सकाळी तर तुम्हाला सांगायचं पहाटे उठून ऑर्डरचं वगैरे पॅकिंग वगैरे सकाळी झालं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं धुणं भांडी स्वयंपाक, त्याच्यानंतर पिल्लूला स्कूल, त्याच्यानंतर फेशियल एक करून आले, क्लीन फेशियल दोन्ही पण होतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आता दुपारी मी असं ब्लॉग वगैरे करत बसते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं एडिटिंग वगैरे करायचं. नंतर पाच सहा नंतर आणि स्वयंपाक वगैरे असतंच. नंतर आणि तुम्हाला सांगायचं आपल्याला आपल्याला म्हणजे लाईफचं मी स्ट्रगल माझ्या मी तुम्हाला सांगायचं मी करतच राहणार. कुठेतरी तो वरचा यश देईलच ना.
आणि तुम्हाला सांगू का, असं म तुम्हाला सांगायचं मी मनापासून करते की तुम्हाला सांगायचं मला कोणतीच माझी तुम्हाला सांगायचं मी बारावीपर्यंत शिकले, जास्त मी शिकले नाही. आज मला तुम्हाला सांगायचं माझी पिल्लू वगैरे म्हणते मम्मा पुढचं टीचिंग कर की अगं मम्मी पुढे शिक की. पण मला माहिती आहे ना, आज तुम्हाला सांगायचं मी शिक्षणासाठी वेळ देऊ शकत नाही. का तर माझं तुम्हाला सांगायचं आज मला कमवल्याशिवाय मला माझ्या पिल्लूचं टीचिंग म्हणा, म्हणजे तुम्हाला सांगायचं घराचे हप्ते म्हणा, असं जाऊ शकत नाही ना. आणि कधी कधी बघा असं तुम्हाला सांगायचं मोठी कामं निघली की मी अक्षरशः लांब असं फिरायचंसुद्धा मी प्लॅनिंग नाही करत. त्यावेळेस मी ते हप्ते वगैरे भेटूस तर शांत बसते. पण बघा आपल्या चेहऱ्यावर तुम्हाला सांगायचं आनंद आणायचं खरंच माझ्या मैत्री सर्कलमध्ये खूप छान आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला सांगायचं ज्यावेळेस माझे पण दिवस थोडेफार असे चांगले होतील, मी आजही तुम्हाला सांगायचं त्यांना माझ्या माझ्या कॅटेगरीतनं होईल तेवढी मी त्यांना हेल्प करत राहते मैत्रिणींना. मी सुद्धा करते. मी पण असं तुम्हाला सांगायचं फक्त त्यांचंच घ्यायचं आपलं घ्या द्यायचं नाही असं नाही करत. माझ्याच्यानं जितकं होईल तेवढं मी पण करत राहते. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे असं बघायचं मला मैत्रिणींचा गर्व का वाटतो का तर त्यांनी माझ्या चेहऱ्यावर भरपूर वेळा स्माईल आणायचा प्रयत्न केला. म्हणजे तू दुःख करत बसू नको, तू आमच्याबरोबर हॅप्पी राहा, हे तुम्हाला. आणि तुम्हाला सांगायचं माझ्या स्कूल फ्रेंड वगैरे पण खूप छान छान. आता तुम्हाला सांगायचं मी अशा नि नैराश्यात होती की मी दहा ते आयुष्याची तुम्हाला सांगायचं सात आठ दहा वर्ष तर मी मैत्रिणींना भेटतसुद्धा नव्हती, इतकी मी डिप्रेशनमध्ये होते. का तर ती कर्ज देणं, पाणी, मानसिक शारीरिक त्रास पूर्ण तुम्हाला सांगायचं मी असं कोणासंग बोलायची नाही, कुठल्या मैत्रिणींच्यात मिक्स व्हायची नाही. आज मी तुम्हाला सांगायचं बेधुंद असं वागायला शिकले. का तर तुम्हाला सांगायचं आजही माझ्या मैत्री सर्कलमध्ये म्हणजे असं मैत्रिणी माझ्या कोण पोलीस लाईनमध्ये, वकील अशा आहेत, त्या तुम्हाला सांगायचं मी अशी नर्मोस असं सॅड वगैरे असं मी झाली ना तर त्या मला म्हणतात अगं तुला कोण अडचणीत आणते, म्हणजे असं तुला कोण आहे का, त्याला आम्ही तुला सांगायचं उचलतो आणि तुझ्या पुढं आणतो, असं काय आहे का तुझ्या आयुष्यात, टेन्शन आहे का, तू आम्हाला सांग, तू असं टेन्शनमध्ये राहू नको. खूप माझ्या तुम्हाला सांगायचं असं मैत्रिणींनी मला हॅपी करायचा प्रयत्न केला. मग तुम्हाला सांगायचं आपण मस्त हे करतो, पण माझ्यासाठी तुम्हाला सांगायचं मैत्री हा टॉपिकच असं तुम्हाला सांगायचं मोठा आहे. दुसऱ्या पण फ्रेंड माझ्या भरपूर, वैशाली आधी तुमचं बघा, तुमची भाडे, तुमचे सगळं प्रॉब्लेम नील करा आणि मग तुम्हाला सांगायचं मला हे करा, अशा म्हणतात.
त्यामुळं कधीही तुम्हाला सांगायचं असं कधी चढ उतार आला तर त्यावेळेस तुम्हाला सांगायचं भरपूर वेळा असं हे होतं. त्यामुळं आयुष्यात कोणाच्या का नाही कधी प्रॉब्लेम आले, अडचणी आल्या तर कोणाच्यासुद्धा बापाला भ्यायचं नाही. का तर आपल्याला कमी पडल्यावर ते येत नाहीत द्यायला. आपलं कष्ट, आपलं आपलं जगणं मरणं सगळं सगळं आपल्याच हातात असतं. कितीतरी लाखो रुपयांची कर्ज तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला सांगायचं मी माझ्या स्वतःच्या जीवावर हँडल केलं, स्वतःच्या जीवावर. आणि असं नाही की म्हणजे तुम्हाला सांगायचं लग्नपास लग्नापासूनचा प्रवास, लग्नाचं कर्ज म्हणा, प्रत्येक कर्ज मी स्वतः स्वतःच्या जीवावर नील केलं. आणि आज मला तुम्हाला सांगायचं मला म्हणजे म्हणजे असं मला कोणतरी असं टोमणं वगैरे मारतं की तु तुम्हाला सांगायचं मी म्हणजे असं कशाला तू लय काळजी केली आज, तुझ्या पोरगीच्या लग्नाला आम्ही आहे की. पण माझी अशी इच्छा आहे की मला एकच पोरगी आहे, मला काही दहा पाच पोरी नाही. माझी अशी इच्छा आहे की म्हणजे मी माझ्या पोरगीच्या लग्नात तुम्हाला सांगायचं म्हणजे जरी मी तर तिला शिकवणारच आहे, मी काही लग्नाचा विषय तिच्या पुढं काढतच नाही. पण ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं म्हणजे असं म्हणजे माझ्या पोरगीच्या लग्नाचा ज्या वेळेस विषय येईल तर माझ्या डोक्यात इतकंच आहे की ज्यावेळेस येईल की मला असं तुम्हाला सांगायचं कोणाचं नाही तर उपकार घ्यायचं. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं उपकार तर नकोच आहेत, फक्त माझी इच्छा आहे की म्हणजे मी प्रत्येकाला आहे ना त्यांच्या आवडीचे म्हणजे कपडे वगैरे त्यांच्या आवडीचं मी करावं की बाई तुला हे कर ते कर, तितके बॅलन्स माझ्याकडं पाहिजे. आणि पिल्लूला माझ्या स्वतः मी खर्चायला मी स्वतः आहे ना तिची मम्मा, ती मला देवाकडे प्रे करते की मम्मा तू कधीही जीवाला आत्तापर्यंत घेतलंस म्हणजे स्वतःच्या जीवाला करून तू आता घेऊ नको, मी तुझ्यासोबत आहे ना, मग तू मम्मा एकशे पाच वर्ष जग, देवाला अशी माझी पोरगी प्रे करते. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं आपलं मी इतकी लकी आहे की तुम्हाला सांगायचं माझी माझी स्वतःची अशी इच्छा आहे की म्हणजे सगळ्या पाहुण्या पायांना मी स्वतः म्हणजे हे करावं, माझ्या पिल्लूचा सगळा खर्च मीच करावा. आणि म्हणजे मी इतकं वाईट दिवस काढलेत की मला ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं मला असं संकटांच्या खाईत ढकललं होतं त्यावेळेस संकटाच्या दरीतून मी स्वतःच मी बाहेर पडले. कुणीही त्यावेळेस मला कुणीही आधार नाही दिलेला, कुणीही नाही. आणि तुम्हाला सांगायचं त्याच्यानंतर पण मी माझी इतकीच इच्छा आहे की म्हणजे मी लहानपणी कसं माझी पिल्लू जन्मली तेव्हा तुम्हाला सांगायचं छान मोठ्या थाटामाटात बारसं वगैरे मी माझ्या स्वतःच्या जीवावर घातलं, जावळ चांगल्या पद्धतीनं घातलं. मी आता तिच्या मला जितकं होईल तेवढं ती तिला तुम्हाला सांगायचं मग बड्डे वगैरे असं चांगलं चांगलं सेलिब्रेशन करते मी. मा मला जितकं म्हणजे माझ्याच्यानं होतं तितकं. मग लग्नात का मी अशीच बसेन बसेन का?
लग्नातही मी तुम्हाला सांगायचं आणि विशेष म्हणजे मी करण्या अगोदर माझ्या स्ट्रगलमधून ती इतकं शिकणार की तुम्हाला सांगायचं ती कॉलेज लाईफपर्यंत ती काय ना काय तर स्वतःच्या जीवावर कमवणार. का तर कसं असतं, आत्ताच मी तुम्हाला सांगायचं प्लकिंग वगैरे करायला लागली. मी ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं बेसिक कोर्स करत होती तेव्हा माझी पिल्लू पण काय करायची, घरातला दोरा घ्यायची आणि ते प्लकिंग करायला बघायची. मास्क शिवताना पण मास्क दुसरी कात्री आतली आणणार, कात्रीनं तुम्हाला सांगायचं तो मास्क तसा कट करायचा प्रयत्न करणार, तो दोऱ्यानं थोडाफार शिवून मग मी ज्यावेळेस मशीनवरनं उठली की तो मास्क शिवण्याचा ती प्रयत्न करणार. मग आज आपल्यातलं गुण तिच्यात उतरत आहे. मग भविष्यात तुम्हाला सांगायचं मला कशासाठी तुम्हाला सांगायचं मला असं चिंता इतकी करायची गरजच नाही. पण माझं एक कर्तव्य आहे ना, मी एक आई आहे, त्यामुळं मला तुम्हाला सांगायचं प्रत्येक ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं स्ट्रॉंग मला राहणं गरजेचंच आहे. त्यामुळे मी करत असताना करत राहायचं, जितकं जमते तेवढं करत राहायचं. मग तुम्हाला सांगायचं मग माझा मसाल्याचा उद्योग असो, पार्लर असो, इतर तुम्हाला सांगायचं त्या कलाकौशल्यमध्ये मी आता तुम्हाला सांगायचं इंटरेस्ट घेतला आहे त्यात मी करत राहते. आपल्याला चौकडं अशा ठिकाणी तुम्हाला सांगायचं गुंतून राहायचं. मग हा काय म्हटला, तो काय म्हटला, कोणाला तुम्हाला सांगायचं आपल्याकडं टेन्शन घ्यायला आपल्याकडं वेळच ठेवायचा नाही, आपल्या कामात व्यस्त राहायचं. त्यामुळं तुम्हाला सांगायचं असं कधीही आयुष्यात प्र खडतर प्रवास आला ना तो कधीतरी तुम्हाला सांगायचं तो संपणार आहे. त्यामुळं आपण तुम्हाला सांगायचं चालत राहायचं. येऊ देत काटे किती पण, काटे तुम्हाला सांगायचं काटे साईडला करणं आपल्या हातात असतं आणि ते काटे साईडला सारत सारत तुम्हाला सांगायचं आयुष्याचा संघर्ष चालू ठेवायचा. म्हणून मी माझ्या चॅनलला नाव ठेवलं की meri journey, माझा जी आयुष्याचा जीवन प्रवास. आणि माझा हा जर तुम्हाला जीवन प्रवास माझा जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.